नमस्कार रसिको, आज 29 डिसेंबर. आज आपण हिंदी सिनेमातील पहिला सुपरस्टार राजेश खन्ना याच्या आठवणी करूया. 29 डिसेंबर हा राजेश खन्ना याचा वाढदिवस. 29 डिसेंबर 1942 ते 15/7/2012 हा त्यांचा जीवन प्रवासाचा काळ. आणि 1966 साली आखरी खत हा त्यांचा पहिला चित्रपट आणि रिलीज झालेला चित्रपट पहिला होता राज हा सस्पेन्स पिक्चर. यामध्ये राजेश खन्ना आणि बबिता ही जोडी होती. तर या पहिल्या सुपरस्टारचं विशेष रेकॉर्ड म्हणजे 1969 ते 1971 या 2 वर्षामध्ये राजेश खन्नाने सलग 15 असे सिनेमे दिले की ज्यांनी गोल्डन जुबली म्हणजे सुवर्ण महोत्सव साजरे केले. सिल्वर जुबली झालेले तर वेगळेच. आणि सुवर्णकाळातील एक गाण्यासाठीचा लोकप्रिय आणि रोमॅन्टिक हिरो हे पर्व राजेश खन्नाने सुरू केलं ते 1969 साली आलेल्या त्याच्या आराधना या सिनेमापासून. एक लोकप्रिय म्युझिकल हिट आराधनापासून राजेश खन्नाचा सुपरस्टार हा काळ सुरू झाला. तर 1969 ते 71 या 2 वर्षात राजेश खन्नाने दिलेल्या सुपरहिट चित्रपटांची आपण काही नावं आठवूया. तुम्हाला नावं दिसले की ते पिक्चर पाहिल्याचं आठवण येतील आणि त्यातली गाणी तुम्ही, आम्ही, आपण सगळे पुन्हा पुन्हा पाहतो आणि पाहूया. तर पहिला अर्थातच यात आराधना आहे, दो रास्ते, बंधन, डोली, खामोशी, इत्तेफाक, सफर, कटी पतंग, the train, सच्चा झूठा, आन मिलो सजना, महबूब की मेहंदी, अंदाज, मर्यादा आणि 1971चा आनंद. हे सिनेमे या 2 वर्षातले राजेश खन्नाचे सगळे गोल्डन जुबली आणि इतर सगळे सिल्वर जुबलीवाले आहेत. राजेश खन्नाला 3 वेळाला फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेला आहे. हे चित्रपट होते 1971चा सच्चा झुठा, बेस्ट ॲक्टरचा फिल्मफेअर अवॉर्ड दुसऱ्यांदा मिळालं आनंद या सिनेमासाठी आणि तिसरं बेस्ट ॲक्टर फिल्मफेअर अवॉर्ड राजेश खन्नाला आविष्कार सिनेमासाठी 1975 साली मिळालं. आणि राजेश खन्नाची चित्रपट कारकिर्दी इतकी मोठी आणि व्यवस्थित आहे की राजेश खन्नाला फिल्मफेअर अचिव्हमेंट अवॉर्डसुद्धा मिळालं. यानंतर Rajesh Khanna first superstar of Indian cinema या नावाने ओळखला जातो आणि भारत सरकारच्या टपाल खात्याने राजेश खन्नाचं चित्र असलेलं पोस्टल स्टॅम्पसुद्धा 2013मध्ये रिलीज केलं. तर असं हे राजेश खन्नाचं फिल्मी करिअर आहे. राजेश खन्नाला 1991मध्ये फिल्मफेअरचं स्पेशल अवॉर्डही मिळालं आणि 2005 साली फिल्मफेअर लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने राजेश खन्नाचा सन्मान करण्यात आला. तर आपण काही मोजक्या गाण्याच्या आठवणी करूया, कारण सगळेच सिनेमा राजेश खन्नाचे हे गाण्यासाठी आणि त्याच्या अभिनयासाठी गाजले. तर यामध्ये राज या रहस्यमय चित्रपटातील रफी साहेबांचं सुपरहिट गाणं
अकेले है चले आओ जहाँ हो, तुम्हें आवाज़ देते हैं कहाँ हो, अकेले है चले आओ.
आणि 1967चा खामोशी अतिशय भावनाप्रधान सिनेमा म्हणून गाजला. राजेश खन्ना, वहिदा रहमान आणि यात पाहुणा कलाकार धर्मेंद्र यांच्या भूमिका होत्या. संगीतकार हेमंत कुमार, गीतकार गुलजार आणि गायक किशोर कुमारचे गाणे ही गाजली. यातलं सदाबहार गाणं आहे
वो शाम कुछ अजीब थी, ये शाम भी अजीब है, वो कल भी पास पास थी, वो आज भी करीब है, वो शाम कुछ अजीब थी.
आणि 1969चा आराधना, शक्ती सामंता निर्मित दिग्दर्शित, संगीतकार SD Burman, गीतकार आनंद बक्षी आणि राजेश खन्नाचीच गाडी त्या मेरे सपनों की राणीच्या गाडीसारखी सुसाट धावत सुटली. आराधनामध्ये शर्मिला टागोर नायिका होती आणि राजेश खन्नाचा डबल रोल असल्यामुळं दुसरी नायिका होती फरीदा जलाल. यातली सगळी गाणी गाजली आहे, तरी त्यातल्या त्यात
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, मेरे सपनों की रानी कब आएगी तू.
आणि याच 1969चा दुसरा सुपरहिट म्युझिकल दो रास्ते, राजेश खन्ना मुमताज ही जोडी अनेक चित्रपटात पुढे गाजली यातील गाण्यामुळे आणि यांच्या रोमॅन्टिक जोडीमुळं. दो रास्तेचे संगीतकार होते लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि दो रास्तेमधलं
ये रेशमी जुल्फे ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
नाही, 1970चा एक भावनाप्रधान रोमॅन्टिक सिनेमा होता राजेश खन्नाचा सफर. राजेश खन्ना, शर्मिला टागोर आणि फिरोज खान यांच्या भूमिका. कल्याणजी आनंदजीच्या संगीतातली सगळी गाणी खूप गाजली. गीतकार इंदिवर.
जीवन से भरी तेरी आंखें मजबूर करे जीने के लिए, जीने के लिए. सागर तो छलकते रहते हैं तेरे रूप का रस पीने के लिए, पीने के लिए. जीवन से भरी तेरी आंखें.
राजेश खन्ना आणि किशोर कुमार यांचं कॉम्बिनेशन पुढे अनेक वर्ष छान गाजलं. हे तर 1969चे गोष्ट सफर सिनेमातली. याच वर्षी आलेला आणखीन एक म्युझिकल हिट, शक्ती सामंता निर्माती दिग्दर्शित कटी पतंग. आशा पारेख, राजेश खन्ना यांची जोडी. या जोडीने अनेक सिनेमात काम केले आणि सगळे म्युझिकल हिट पिक्चर गाजले. यातलं किशोर कुमारच्या आवाजातलं, संगीतकार RD Burman.
ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए, ये शाम मस्तानी.
आणि 70चाच आणखीन एक म्युझिकल हिट आणि अप्रतिम अभिनयाने गाजलेला, राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, आपली मराठी जोडी रमेश देव आणि सीमा आणि सलील चौधरी यांचं भावमधुर गाणे हे या आनंदचं वैशिष्ट्य होतं. राजेश खन्नाला फिल्मफेअर अवॉर्डसुद्धा यातील भूमिकेसाठी मिळाला आनंदच्या. यात मुकेशच्या आवाजातील गाणं,
मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने, मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने.
आणि 1970चं आणखीन एक सुपरहिट गोल्डन जुबली, हाथी मेरे साथी, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, राजेश खन्नाची नायिका होती तनुजा.
चल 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 मेरे साथी, ओ मेरे हाथी, तू ले चल खटारा खींच के चले आ, धक्का मार.
आणि 1971चा दुश्मन, राजेश खन्ना, मुमताज, यात मीना कुमारी आणि नाना पळशीकर यांचे अतिशय प्रभावी रोल होते आणि हा चित्रपट गाण्यासाठी गाजला. यातील किशोर कुमारचं
सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, कि खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से.
हे गाणं राजेश खन्ना आणि बिंदू पडद्यावर गाताना दिसतात. अतिशय लोकप्रिय सुपरहिट पिक्चर. आणि 71चाच अमर प्रेम, एकापेक्षा एक बहारदार गाणी. राजेश खन्ना, शर्मिला टागोर आणि विनोद मेहरा यांच्या खूप छान भूमिका होत्या. संगीतकार RD Burman. Rajesh खन्नाच्या सिनेमाला प्राधान्याने RD Burman आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं संगीत लाभलेलं आहे.
चिंगारी कोई भड़के तो सावन उसे बुझाए, सावन जो अगन लगाए उसे कौन बुझाए.
आणि 1972चा मेरे जीवन साथी, संगीतकार RD Burman, यातली जोडी राजेश खन्ना आणि तनुजा. सगळी गाणे खूप गाजली.
ओ मेरे दिल के चैन, चैन आए मुझे दिल को दुआ कीजिए, ओ मेरे दिल के चैन.
सुपरस्टार पहिला भारत इंडियन सिनेमाचा राजेश खन्ना यांना जन्मदिवसानिमित्त ही स्वरांजली. एपिसोड आपल्याला कसा वाटला? अभिप्राय, प्रतिक्रिया जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींनाही सांगा. स्वर शुभेच्छा. भेटू नव्या एपिसोडमध्ये.